प्रहार प्लॅटफॉर्म वर बंदी आणली पाहिजे कळस या लोकांनी गाठलेला आहे नरेश मस्के ओटीटी प्लॅटफॉर्म बंदी याविषयी प्रतिक्रिया अश्लिल त्याचा कळस या लोकांनी गाठलेला आहे ओटीटी प्लॅटफॉर्म वर वेगवेगळ्या साईट्सद्वारे अश्लील गोष्टी दाखवत आहेत हे भारतीय संस्कृतीला मान्य नाहीये स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस त्यांनी गाठलेला आहे मी मागच्या काळात संसदेत मागणी केली होती या ओ टी टी मोठी बंदी आणली पाहिजे त्यावर सेन्सरशिप लावली पाहिजे काही साईट्सनं सरकारनं आणि शासनानं बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आता पुन्हा एकदा ओ टी टी आता सेन्सरशिप पाहिजे ही मागणी उचलली गेली आहे अशा अश्लीलतेचं जे काही साईट्स सा आहे त्यावर कारवाई करणं गरजेचं आहे अश्लीलता चा कळस या लोकांनी गाठलेला आहे ओ टी टी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईटद्वारे अश्लील गोष्टी हे दाखवतायत भारतीय संस्कृतीला हे मान्य नाहीये स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस यांनी गाठलेला आहे धुरघुस आहे मी मध्यंतरीच्या काळात संसदेत मागणी केली होती त्या ओटीटी प्लॅटफॉर्म वरती बंदी आणली पाहिजे त्यांना सेन्सॉरशिप लावली पाहिजे काही साईट्स शासनाने बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आणि आता पुन्हा एकदा प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप पाहिजे ही मागणी पुन्हा एकदा उचल धरत आहे अशा त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे सर त्यांच्या विरोधात आणखी काही खटले सुरू आहेत तर सरकारकडे कर काय मागणी असेल अशा अशा लोकांवरती सांस्कृतिक जी काही स्वातंत्र्य आहे सांस्कृतिक सभ्यता आहे तिला त्याच्यावर घाला घालण्याचं काम करतात त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे